चल ना, का गर्दी आहे बापा. पंढरपूरले तर पोहोचलो ना एकदाचा, पण गर्दी होय का कावय हे? अरे बाप रे, इथे आपली पोहन लागल का नाही लागल?
अहो कशी गोष्ट करता तुम्ही, एवढ्या दूर पंढरपूरले आलून तर विठ्ठलाचे दर्शन होईलच. माझा विठ्ठल माऊली बडा दयावान आहे.
हो ना शांता, गर्दी पाहून तर असा वाटून राहिला का दर्शन होते का नाही होय बाबा.
दर्शन बी होईल ना, सगळा होईल. पहा बरं, हे एवढ्या म्हाताऱ्या आज्या येथे आल्या आहेत आणि डोक्यावर तुळशी वृंदावन बी आहे यांच्या.
हो ना, किती दूर दूरून लोक ह्या वारीत येते पायी पायी.
काय आजी, तुमचा हात दुखला असेल तर द्या तुळशी वृंदावन माझ्या डोक्यावर.
नाही ना पोरी, माझा हातगीत काही नाही दुखला, माऊलीनंच मला बोलवलं आहे. आता दोन वर्ष झाला कोरोनानं वारी बंद होती तर माझा जीव असा कावरा बावरा झाला होता माझ्या विठ्ठल माऊलीच्या दर्शनाले.
आजी मग तुम्ही पायी पायी चालले का ह्या वारीत?
हो ना बाई, दरवर्षीच येतो मी ना हे माझी मैत्रीण होय, आम्ही दोघेही न चुकता वारीला येतून दरवर्षी.
आषाढी एकादशीला खूपच महत्व आहे आजी.
हो ना बाई, साक्षात विठ्ठलाचीच कृपा म्हणून विठ्ठलाच्या दर्शनाला आलो मी ह्या वर्षी. तुम्ही कोणत्या गावून आल्या तर पोरी?
अव माय, मी तिकडे भंडारा जिल्ह्यातून आलो आजी, भंडारा जिल्ह्यातून.
असा असा, आषाढी एकादशीच्या वारीला तर आलीस, पण तुला आषाढी एकादशीची काही कहाणी वगैरे माहीत आहे का नाही?
हो ना आजी, आहे ना, माहीत आहे मला.
मग त्या कथेचा आमच्या दर्शकाला बी लाभ होऊ दे. आमचा व्हिडिओ जे पाहून राहिले त्याला बी सांगते कहाणी. अहो माय बाई, तुझं नाव काय तर? नाव नाही विचारलं तुमचा.
माझं नाव शांता आहे आजी.
बरं बरं, खूपच चांगलं नाव आहे हो बाई शांता.
माझा व्हिडिओ पाहणारे माझ्या Marathi hasya fule परिवारातील सर्व लोकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही छोटीशी कथा तुमच्यासाठी की जेणेकरून तुमचंही जीवन सफल होईल. ही एक पौराणिक गोष्ट आहे. कुंभ नावाचा एक दैत्य होता. त्या दैत्याचा पुत्र होता मृदुमान्य. मृदुमान्यांनी खूप तप केला आणि भगवान शंकराला त्यांनी प्रसन्न केलं. प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला अमर होण्याचा वरदान दिला. पण वरदान देता देता भगवान शंकरांनी त्या मृदुमान्यला असं सांगितलं की तुझा वध एका स्त्रीच्या हातून होईल. वरदान मिळाल्यावर मृदुमान्य हा देवांना सुद्धा त्रास देऊ लागला. स्वर्गात सगळीकडे हाहाकार माजला आणि सर्व देव भयभीत झाले आणि ते शिवशंभू शंकराकडे गेले. पण भोलेनाथांनी सांगितलं की मीच वरदान दिलं आहे आणि एक स्त्रीच त्याचा नाश करू शकते, त्याचा वध करू शकते. ह्या मृदुमान्याच्या भीतीने सर्व देव हे चित्रकूट पर्वतावर धात्रीच्या वृक्षाच्या तळात असलेल्या एका गुहेत लपले. दिवसभर गुहेत असल्यामुळे त्यांचा उपवासच घडला आणि वरून पावसाच्या सरी आल्यामुळे आंघोळही झाली आणि त्यांच्या एकवटलेल्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली आणि त्या शक्तीने मृदुमान्य ह्या दैत्याचा वध केला आणि तो दिवस होता एकादशीचा आणि ती शक्ती होती एकादशी देवता. अशी ही एकादशीची छोटीशी कथा.
वा शांताबाई, तुम्ही खूप चांगली कथा सांगितली. सर्व पापनाशक अशी ही एकादशीची कथा आहे.
हो, चंद्रभागेत आंघोळ केल्यानेही सर्व पापांचे नाश होते.
चला आता लवकर लवकर आंघोळी आटपून माऊलीचे दर्शन घ्यायचे आहेत का नाही?
चला आजी, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
अरे बाप रे बाप शांता, हे गर्दी होय का कावे?
हो नव, चला छुटीवर पाणी तर घ्या कमीत कमी. चला लवकर माऊलीच्या दर्शनाले.
पांडुरंग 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 हरी.
शांता, पूजा पाठचा सामान नाही घेतलीस ना? हो, एवढ्या गर्दीत विठ्ठलाचे दर्शनच भेटले, तेच भाग्य समजावं आपले. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्त विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा. अरे बापरे, पाऊस सुरू झाला आणि सर्व वातावरण भक्तिमय होऊन गेला. जय हरी विठ्ठल. चला तर माऊल्यांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हरी विठ्ठल. आणि आषाढी एकादशीच्या माझ्या हास्य फुले परिवारला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हरी विठ्ठल. चिंब चिंब झाले मन विठ्ठलाच्या या भक्तीनं, आलो मी पंढरपूर, घेईन माऊलीचे या दर्शन.